नमस्ते मित्रांनो, कसे आहात? तर हे बघा, आज मी व्हिडिओची सुरुवात आहे ना 4 वाजता करत आहेत. आणि कारण की सकाळपासून का नाही केली, कारण सकाळपासून इतका सारा पाऊस झालात ना इकडे. एक अंदाजे 1:30 वाजता पाऊस चालू झाला होता. तर आता वाजले 4, त्याच्यानंतर थोडासा थांबला, आता पुन्हा थोडा थोडा चालू आहे बाहेर. आणि चांगला पाऊस झाला, म्हणजे एका शेताच्या जे भरणीचं जे काम आहेत ना ते झालं आहेत. तर आम्हाला ना कोबी भरायची होती खत टाकून कोबीला, पण मग thank God भरली नाही, कारण की काय झालं असतं, कोबी जर भरली असती आणि त्याच्यामध्ये जर पाऊस जर पडला असता तर कोबी आहेत ना ही पिवळी पडली असती. तर त्याच्यामुळे एक माहीत होतं की पाऊस येणार आहेत म्हणून काही कोबी भरली नाही आणि त्याला खत पण टाकलं नाही, कारण खत पण टाकलं असतं ना तर खत पण वाहून गेलं असतं. आणि हे बघा किती विजाचा कडकडाचा आवाज तुम्हाला येत असेल व्हिडिओमध्ये, तर खूपच सारा आवाज येत आहेत. आणि केव्हाची ना साधारण 1 वाजेपासून इतकी धावपळ होती मागे, म्हणजे गायींचा जो कोरडा चारा होता सुकलेला, तर तो पॅक करून ठेवायची घाई होती. तर इकडे आणि इकडे शेडमध्ये हे जे शेड आहेत ना गायींचं, तर त्या गायींच्या शेडच्या समोर थोडीशी जागा होती, तर तिथे बघा हे भूस वगैरे पॅक केलेले पाठीमागे तुम्ही बघू शकता, भुसाचे भोत वगैरे ठेवलेले आहेत. आणि हे जे तणास होतं ना, म्हणजे तणास म्हणजे आपलं तांदळाचं तांदूळ रिपेअर करून तांदळाची जी म्हणजे घाण वगैरे निघते किंवा तांदळाचे जे साल वगैरे आहेत, किंवा एक्झाम्पल तांदळाचं जे आम्ही आमच्या इकडे तणासच बोलतो, तांदळाच्या ज्या काडक्या आहेत ना, हां, तर मग त्या गाई पण खातात व्यवस्थित. तर त्या आम्ही मागे आणल्या होत्या, तर त्या अशाच ह्या मुक्त गोठ्यामध्ये पाठीमागे होत्या. तर त्या पण हे बघा तुम्हाला दिसत असेल, तर त्या पण तिकडे पॅक करून ठेवल्या. तर काल बरं झालं, काल ते तणास व्यवस्थित रचून ठेवलं एकावर एक, आणि आज त्याच्यावर बारदण टाकलेलं आहे, कारण की मध्ये जागाच नव्हती. ह्या गोठ्यामध्ये पण नाही, आणि तिकडच्या जे बकऱ्यांचं आहेत ना, तर बकऱ्यांच्या शेडमध्ये पण जागा नव्हती इतकी, कारण तिथे पण बकऱ्या बांधाव्या लागतात म्हणून. आणि मग कोंबड्या पण राहतात तिकडे, तर तिकडे इतकी जागा नव्हती, तर बाहेरच असं थोडंसं उंच भाग करून आम्ही तिथे रचून ठेवलं आहे, कारण की खालून मग पाणी निघून जाईल. तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याने थोड्या वेळाने दाखवेल कशा पद्धतीने आम्ही ते रचून ठेवले म्हणून. आणि हे बघा आता आहेत ना, तर आता 4 वाजलेत, तर त्यांच्या गव्हाणीमधलं जे पाणी आहेत ना ते पाणी मी काढून देते आणि त्यांना खायला टाकते. तर केव्हाची खूपच ओली झाली होती, कारण की सारखं पावसामध्ये इकडं पळ तिकडं पळ, हे झाकायचं ते झाकायचं, खूपच धावपळ होती. ए गप शांत बसा, काय दे तिथं दे काव्या, काव्या तू लहान नाहीये, दे लवकर. आणि त्याच्यामुळे मग यांना शांत बस ना.
त्याच्यामुळे मग येत ना सर्व सर्व कपडे आणि केस सर्व ओले झाले होते. हे बघा, अजून पण माझे केस ओलेच आहेत, तर सुकलेले नाही आहेत. मला थंडी पण वाजत आहेत आणि विजांचा किती कडकडाट चालू आहे बघा बाहेर. आता मला काय वाटत नाही हा 2-3 दिवस पाऊस थांबेल म्हणून. आणि हे बघा, इकडे माझी मुलगी आहे, ती पण ओली झाली होती आणि त्या पण माझ्या मागे मागे येतात. तिकडे परी आहे, ही काव्या आहेत माझी आणि काव्या साईडला होय. आणि ती बघा, ती आरोही तिकडं. तर सर्व माझ्या मागे आलेत. आता हे गव्हाणीमधलं पाणी मी काढून दिलेत, थोडंफार आहे, हाताने काढून देते आणि त्यांना खायला पण टाकून देते, कारण की आज लाईट राहते का नाही काय सांगता येत नाही. आता आहे, थोड्या वेळाने काय सांगता येत नाही आहे का नाही. तर अंधाराचं दूध काढायच्या पहिले लवकरच दूध वगैरे काढून घ्यावे लागणार आहे. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा पुढे पण, तर तुम्हाला समजेलच की काय काय मी काम करते माझ्या संध्याकाळच्या वेळेचं रुटीन आहेत. तर हे बघा, अशा पद्धतीनं आता मी पाणी काढून देते आणि नंतर त्यांना खायला वगैरे पण टाकते. चला तर मग आता बघूयात आपण.
परीने बाला तो तू परी म्हणली.
इकडे खाली दाखवून पाणी कसं काढू, खाली दाखव डायरेक्ट.
ठुमने में लगा दे डुमके डुम डुमा डुम. हा ना. चीना मरीना जाते मन जीना मरीना, पण मी सुंदर असं.
मागं
बातों में हूँ चिकना हूँ तू कितना हूँ तू
बरं का काकू, मोबाईल आहे का?
तू ओ ओ ओ याद हमारे याद हमारे.
किती काकू काय झालं? किती पाहिजे बघ.
आणि हे बघा, आता मी इथे ना खायला टाकून दिले सर्व गायींना. आणि त्यानंतर इथे त्यांचं शेण आहेत ना मागचं, ते शेण पण ओढून घेत आहे पाठीमागे. भरणार मी नंतर, पण आता ओढून ठेवत आहेत, कारण की बाहेर पाऊस पण चालू आहेत.
दीदी तू दिसतीये.
पावसाचं परत ओली होऊन जाईल, कारण की पहिलेच ओली झाली होती, आत्ताच कपडे चेंज केले आणि परत ओली व्हायला नको म्हणून. नंतर थोडासा पाऊस उघडला की शेण फेकूयात. आणि त्यांच्या मागे जर तसं शेण ठेवलं, मागे जर ओढलं नाही ना, तर त्यांच्या पायाने सर्व शेण जे आहेत ना तुडवून देतात, मग गोळा करायला खूपच त्रास होतो. त्याच्यामुळे त्यांनी शेण टाकलं खाली की लगेच ओढून घ्यावं लागतं, कारण की जास्त घाण वगैरे होऊ नये म्हणून. तर हे बघा, आता सर्व शेण इथे ओढून घेतलं आहेत आणि मुलं पण माझ्या मागे मागेच आहेत, कारण त्यांना पावसामध्ये फिरायला खूप मजा वाटत आहेत. सारखे पावसामध्ये ते फिरत आहेत, तर त्यांना किती पण ओरडून ऐकत नाहीत.
ती आली मला काय माहिती. पसरले पसरले.
साईडला व्हा, साईडला व्हा, पण नाही ऐकत ते माझं.
आणि हे बघा, आता इथे गायींना खायला टाकलेत मी आणि सर्व गायी कशा व्यवस्थित खात आहेत आणि शेण पण ओढून घेतलं आहेत आणि थोडंसं शेण बाकी आहे भरायचं. आणि आता दूध पण थोड्या वेळाने काढून घेऊयात लवकरच. आता सर्व गायी कशा मस्त खात आहेत. आणि हो मित्रांनो, मी बरेचदा तुम्हाला सांगितलेलं आहे माझ्या इथून मागच्या व्हिडिओमध्ये की तुमचे जर गाई पालनाविषयी किंवा बकरी पालनाविषयी, आता बकरी मध्ये बांधलेली आहेत, तर बकरी पालनाविषयी किंवा गाई पालनाविषयी जर काही कमेंट असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. म्हणजे तुमचे काही प्रश्न असेल तर मला विचारा. तर हे बघा, आता गाई कशा मस्त खात आहेत. इकडे गोठ्यातलं शेण वगैरे पण मी मस्त क्लीन केलं आहेत. तर थोडंसं बाकी उचलायचं, आता उचलून टाकूयात ते पण. आणि हे बघा, इकडे गायींची मी ढेप पण भिजत घातली आहेत, कारण की जास्त काही गाई दूध देत नाही आहेत, एक दोनच गाई दूध देतात, त्याच्यामुळे कमीच ढेप आहेत. आणि बाकीच्या ज्या आहेत त्या प्रेग्नंट आहेत, आता एका महिन्याने डिलिव्हरी होतीलच त्या. तर व्हिडिओमध्ये माझे व्हिडिओ कंटिन्यू बघा, तुम्हाला समजेलच की मी कशा पद्धतीनं गाईची डिलिव्हरी करते म्हणून. तर त्याच्याबद्दल देखील मी एक व्हिडिओ व्यवस्थित टाकणार आहेत, म्हणजे तुम्ही व्यवस्थित तो बघा. तर गाईची डिलिव्हरी मी कशा पद्धतीनं करते हा व्हिडिओ पण लवकरात येईलच. अजून एक महिना बाकी आहे गाय डिलिव्हरी होण्यासाठी. आणि माझे जुने व्हिडिओ पण आहेत, ते पण जाऊन बघा मी कशा पद्धतीनं गायींची डिलिव्हरी केली ती. आणि हे बघा, इथे माझ्या मागे आहेत ना तांदळाचं जे तणास होतं ते मी इकडे ह्या साईडला असं रचून ठेवलं आहे, हे बघा. आणि मस्त झाकून ठेवलं आहे पाऊस लागू नये म्हणून, कारण की पाऊस येणार होता हे माहीतच होतं. तर इकडे व्यवस्थित झाकून ठेवले मी ते. बघा, ह्या बघा बकऱ्या इकडे मध्ये बांधलेल्या आहेत. हे बघा कशा पळत आहेत ना. आयुष, लाईट चालू कर रे बेटा, चला तिकडे पळा. हे बघा इकडे बांधले आहेत, खूप वेळ झाला तेव्हाच बांधले होत्या, कारण की 1:30-2 वाजताच पाऊस सुरू झाला होता त्याच्यामुळे. आता इकडे मी लाईट चालू करते.
आणि इकडे हे बघा, या कोंबड्या तिकडे आता ह्या पण त्यांच्या पिंजऱ्यामध्ये जाण्यासाठी आले आहेत मध्ये. तर थोड्या वेळाने त्यांना पण त्यांच्या पिंजऱ्यात टाकूयात. आता सर्व अशा इथे वरती बसतात, काही आले आहेत, काही बाहेर आहेत.
परत मागं सरक, मी त्यांच्या मागे येते ना. चला चला, मध्ये मध्ये चला, चला मध्ये या, मध्ये या.
आणि आत्ता वाजले आहेत संध्याकाळचे 7:30 आणि मी इथे गाईचं दूध पण काढून घेत आहे. तर ठीक आहे, आता हा जो ब्लॉग आहे मी इथेच या ब्लॉगची एंडिंग करते, कारण की दूध काढायचे आहे, त्याच्यानंतर भरपूर सारी कामे आहेत.
लय लय खडूस आहे ती गाई.
तर ठीक आहे, आजचा हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा.
मी गपचूप बसलो होतो, नुसतं मला माझ्या नादी लागत होते.
आणि आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, चॅनलला सपोर्ट करा. चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर ठीक आहे, धन्यवाद. भेटूया उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.